नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study guides या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्याचे असे कन्फ्युजन होते की जे MHT CET ज्या एक्झाम असतील किंवा नीटच्या ज्या एक्झाम असतील तर ते फॉर्म भरावे लागतातच का, 12वीच्या बेसिसवर ऍडमिशन होत नाही का? तर हा जो प्रश्न आहे हा बऱ्याच विद्यार्थ्यांचा आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज नसतं, प्रत्येकाकडे वेगळी स्किल असते. तसंच की जे विद्यार्थी आहेत तर त्यांना हे माहित नाही की नक्की ते एंट्रन्स एक्झाम ज्या आहेत तर ह्या कंपल्सरी आहेत का, याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. आपला संपूर्ण आजचा जो व्हिडिओ आहे तर तो संपूर्ण 12वी, ज्यांची 12वीची आता एक्झाम संपलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तर जे एंट्रन्स एक्झाम आहेत तर ते देणं अतिशय कंपल्सरी आहे की नाही, की जर आपण एंट्रन्स एक्झाम जर दिली नाही तर आपल्याला कोणते परिणाम सहन करावे लागतील. मी तुम्हाला थंबनेल मध्ये लावलेलं होतं की आपली एक चूक महागात पडेल, तर ते नक्की काय आहे, कशामुळे लावलेलं आहे, याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या इतर 12वीच्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून कोणाचंही नुकसान होणार नाही. तर कोणताही टाइमपास न करता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आता जी MHT CET ची जी एक्झाम होती तर ती डेट एक्सटेंड केलेली आहे, मे बी 15 तारखेपर्यंत तुम्ही MHT CET चा फॉर्म भरू शकता. तर असे विद्यार्थी जे आहेत की ज्यांना ऍग्रिकल्चर फील्डमध्ये जायचं आहे, त्याचबरोबर त्यांना pharmacy फील्डमध्ये जायचं आहे, त्यांना इंजिनिअरिंग फील्डमध्ये जायचं आहे, त्यांच्यासाठी MHT CET चा हा जो फॉर्म आहे तर हा फॉर्म तुम्हाला भरणे कंपल्सरी आहे. तुम्ही जर हा फॉर्म भरला नाही, तुम्हाला डेट एक्सटेंड केलेली आहे, वाढवून दिलेली आहे, परंतु तरीही तुम्ही जर हा फॉर्म भरला नाही तर तुम्हाला काय होईल, तर तुम्हाला pharmacy असेल, तुमचं ऍग्रिकल्चर असेल, तुमची इंजिनिअरिंग असेल, यासाठी तुम्हाला ऍडमिशन घेता येणार नाही. कारण MHT CET चा हा जो तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म आहे, भलेही तुम्हाला MHT CET मध्ये तुम्ही काठावर पास होऊ, तुम्हाला 20% पडू किंवा 25% पडू, तरीही तुम्हाला त्या डिपार्टमेंटमध्ये pharmacy, इंजिनिअरिंग, ऍग्रिकल्चर मध्ये तुम्हाला ऍडमिशन घेता येतं. परंतु तुम्ही जर हा जो फॉर्मच भरला नाही MHT CET चा, त्याची एक्झामच दिली नाही, तर तुम्हाला पुढील डिग्री कोर्ससाठी तुम्ही ऍडमिशनसाठी तुम्ही पात्र नसता, तुम्ही अपात्र ठरू शकता. तर तुम्हाला CET मध्ये कितीही मार्क्स पडू द्या, तुम्ही CET ची एक्झाम द्या. त्याचबरोबर नीटची, तर नीट जी आहे तर ती मेडिकल फील्डसाठी एक्झाम आहे. तर असेही आपण कितीही जरी पैसे भरले तरी MBBS, BHMS ला आपल्याला ऍडमिशन भेटत नाही, परंतु नीट ही कंपल्सरी आहे. तर तुम्ही जर नीटचा जर फॉर्म भरला नाही तर सेम कंडिशन MHT CET सारखीच होईल की तुम्हाला जे मेडिकल फील्ड आहे त्यासाठी तुम्हाला ऍडमिशन घेता येणार नाही. म्हणजेच काय, तर ज्या ह्या एंट्रन्स एक्झाम आहेत ज्या 12वीच्या बेसिसवर MHT CET, तुमची JEE असेल, तुमची नीट असेल, तर या प्रत्येक एंट्रन्स एक्झामचं काम हे वेगळं असतं. प्रत्येक एंट्रन्स एक्झाम हे वेगळ्या डिपार्टमेंटसाठी यूज होते. तसेच याबाबत आपला लवकरच व्हिडिओ येईल की कोणत्या एक्झामसाठी कोणती असते, परंतु तुमचा आता हातातून वेळ निघून गेलेला आहे, तुमच्याकडे आता फॉर्म फिलअप करण्याची तारखा आहे.
तुमची नीटची तारीख सुद्धा एक्सटेंड केलेली आहे, त्याचबरोबर CET सुद्धा एक्सटेंड झालेली आहे. तर विनंती आहे की ज्या विद्यार्थ्यांना ज्यांनी अजून MHT CET चे फॉर्म भरले नाहीत परंतु त्यांना डिग्री करायची आहे, ज्यांनी नीटचे फॉर्म भरले नाहीत त्यांना मेडिकल फील्ड करायचे आहे किंवा pharmacy करायची आहे, अशा विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे फॉर्म तुम्हाला तारीख वाढवून दिलेले आहे शासनाने, तुम्ही त्याचा फायदा घ्या आणि तुम्ही लवकरात लवकर संपूर्ण फॉर्म भरून टाका. आणि तुम्हाला जर अडचणी आल्या ऍडमिशनसाठी तर आपल्या study guide counselling batch ह्या लवकरात लवकर चालू होणार आहे. त्याबाबतची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. माझा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. आपल्या इंजिनिअरिंगच्या असतील, pharmacy असेल, त्याचबरोबर ॲग्रिकल्चर असेल, तुमचे मेडिकल फील्ड्स असेल, तुमचं MBBS, BHMS या संपूर्ण कोर्सच्या काउन्सिलिंग बॅच चालू आहेत आणि त्याची फी ही खूप मिनिमम आहे. pharmacy इंजिनिअरिंग ॲग्रिकल्चरचे 1000 रुपीज फीज आहे, त्यामध्ये तुमचं संपूर्ण काउन्सिलिंग आमच्याकडून केलं जाईल. तुमचं फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ऍडमिशन होईपर्यंतचं सगळं काम आम्ही स्वतः पाहतो. त्याचबरोबर मेडिकल फील्डची जी आहेत MBBS, BHM तर त्याचे काउन्सिलिंग फीस थोडे जास्त आहेत, 5 ते 6 हजारापर्यंत काउन्सिलिंग फीस जाईल, परंतु त्याचंही देखील संपूर्ण तुमचं गायडन्स आमच्या थ्रू केलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि तुमच्या इतर 12वीच्या विद्यार्थी म्हणजे ज्यांचे आता पेपर झालेले आहेत किंवा जे पुढील प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यापर्यंत ह्या चॅनलची लिंक तुम्ही शेअर करा, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.